अखेर देशी दारूच्या दुकानावर चालला बुलडोझर, आमदार RAVI RANA यांचा दणका. Satta Shasan News ground report. सविस्तर वृत्त असे की वाशिम जिल्ह्यातून अमरावती येथील चैतन्य कॉलनी जुना बायपास रोड येथील प्रस्तावित देशी दारू दुकानाला नागरिकांचा प्रचंड विरोध असल्याने तत्काळ अमरावती मनपा अतिक्रमण विभागाचे बुलडोझर चालवून सदर दुकान जमीनदोस्त केले. सदर दुकान मालकाने मंत्रालयात पैसे चारून सदर दुकान वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथून अमरावती येथे स्थलांतरित करण्याचा घाट घातला होता. यापुढे जर मंत्रालयातील कुणी अधिकारी पैसे खाऊन अशा प्रकारे देशी दारू दुकान सुरू करण्याचा प्रयत्न करेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही यावेळी आमदार RAVI RANA यांनी दिला. सदर दुकानाचे बाजूला आदिवासी विभागाचे मुलांचे वसतिगृह, दवाखाना आदी असून नियम धाब्यावर बसून मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी स्थलांतराची परवानगी कशी दिली असा संतप्त सवाल आमदार RAVI RANA यांनी केला. या ठिकाणी परिसरातील हजारो महिला व पुरुष आमदार RAVI RANA यांचा जय जयकार करून आनंद व्यक्त करीत होते. यावेळी आमदार RAVI RANA यांच्या समवेत मुख्य प्रवक्ते जितू दुधाने, महानगर प्रमुख नितीन बोरकर, मिलिंद कहाले, कामगार शहर अध्यक्ष निलेश भेंडे, अनुप खडसे, गौतम हिरे, सद्दाम हुसेन, अंकुश मेश्राम, वंदना जामनेकर आदी उपस्थित होते.
अमरावतीमध्ये, अमरावती शहराच्या मध्यभागी एक मानोरा वाशिम या जिल्ह्यातून देशीची दारूची दुकान मंत्रालयातून त्यांनी स्थलांतर करून आणली. ज्या ठिकाणी आमच्या हजारो महिला, बाजूला आदिवासी हॉस्टेल आहे, मंदिर आहे, हॉस्पिटल आहे, असं असतानाही सगळ्या नियमाला धाब्यावर ठेवून मंत्रालयावरून परमिशन आणून वाशिमची देशी दारूची दुकान हे चैतन्य कॉलनी या परिसरामध्ये स्थलांतर करणं यासाठी संपूर्ण नागरिकांनी निषेध केला. आज अतिक्रमण विभागाची मी कारवाई करायला लावली, ती पूर्ण दुकान तोडली. या ठिकाणी या दुकानदारांना सांगणं आहे, जर मंत्रालयामध्ये पैसे खाऊन जर कुठल्या जिल्ह्यातून दारू दुकान इथे स्थलांतर होत असेल तर त्या मंत्र्यालाही मी सबक शिकवील आणि जो दारूचं दुकान स्थलांतर करेल पैसे खिलवून त्या दुकानदारालाही मी ठीक करील. इथे त्याला चेतावणी दिलेली आहे.
मध्ये पूर्ण चैतन्य कॉलनी एरियामध्ये देशी दारू दुकान शिफ्ट होणार होतं, वाशिम जिल्ह्यामधून इथं शिफ्ट होणार होतं आणि त्याचा आम्हाला खूप त्रास होणार होता, कारण आमच्या मुलांचा तिथे स्कूल बसचा स्टॉप आहे, आमचा रोजचा या जायचा रस्ता आहे. येणाऱ्या पाहुणाऱ्यांना घराचा हे दारू देशी दारूच्या घराचा ॲड्रेस सांगायचा का अशी आम्हाला लाज वाटत होती. आणि आमच्या एरियाला लागून स्लम एरिया आहे, त्या एरियातले सगळे मुलं मुली आणि सगळे संध्याकाळच्या वेळेस लोक दारू पिऊन आमच्या रस्त्याने येणं जाणं करायचे. आम्ही त्यांना कसं सामना करायचा याच्यासाठी आम्ही आज रविभाऊ राणा यांना भेटलो सकाळी. त्याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी 6 वाजता त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याच्यासाठी मी रविभाऊ राणा यांचे आभार मानते आणि सगळ्या कॉलनी.